भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश अध्यक्षपदाच्या तसेच राष्ट्रीय परिषद सदस्य निवडणुकीच्या कार्यक्रमाची घोषणा करण्यात आली आहे. त्यानुसार रविवार दिनांक एकोणतीस जून रोजी पक्षाच्या राज्य परिषद सदस्यांची घोषणा करण्यात आली. तसेच राष्ट्रीय परिषद सदस्य निवडीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला. प्रदेशाध्यक्ष पदासाठी सोमवार दिनांक तीस जून रोजी भाजप प्रदेश कार्यालयात उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले असून एक जुलै रोजी सकाळी दहा वाजता प्रदेशाध्यक्षांच्या आणि राष्ट्रीय परिषद सदस्यांच्या निवडीची घोषणा करण्यात आली. त्यानुसार सिन्नर तालुक्यातील दोन दिग्गज नेत्यांची त्यात निवड जाहीर करण्यात आली. भाजपाचे ज्येष्ठ नेते बंडूनाना भाबड व ज्येष्ठ नेत्या सविता कोठुरकर यांची राष्ट्रीय परिषद सदस्य म्हणून निवड जाहीर करण्यात आल्याने गुरुवार दिनांक दहा जुलै रोजी गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून सिन्नर शहरातील भाजपाच्या मध्यवर्ती कार्यालयात सिन्नर शहर मंडळ अध्यक्ष सजन सांगळे यांच्या नेतृत्वाखाली या निवडीचा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी दोघांचाही यथोचित असा सत्कार करण्यात आला. यावेळी झालेल्या बैठकीत येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत भाजपाच्या कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागावे अशा सूचना अनेक ज्येष्ठ नेत्यांनी दिल्या. मागील तीस ते पस्तीस वर्षापासून प्रामाणिक काम केल्याबद्दल सविता कोठुरकर यांची राज्य परिषद सदस्य म्हणून वर्णी लागल्याचे यावेळी जयंतबाबू आव्हाड यांनी नमूद केले. बंडूनाना भाबड व सिन्नर तालुका भाजपाच्या ज्येष्ठ नेत्या नाशिक जिल्हा माजी चिटणीस श्रीमती सविता कोठुरकर यांची महाराष्ट्र राज्य परिषद सदस्यपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे भारतीय जनता पार्टीत सिन्नर शहर व तालुका मंडळाच्या वतीने सत्कार मूर्तीचा सत्कार कार्यक्रम भाजप ऑफिस सिन्नर येथे करण्यात आला. भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष सजन सांगळे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आला. त्यावेळेस तालुका अध्यक्ष बहिरो दळवी, भाजप ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडे, तालुका प्रभारी जयंत बाबूजी आव्हाड, ज्ञानेश्वर कुऱ्हाडे सर, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, दिनकर कलकत्ते, ज्ञानेश्वर ढोली, योगेश सानप, पोपटराव पगार, रामचंद्र रोडे, दत्तात्रय आचार्य गुरु, किशोर देशमुख, सतीश सानप, वसंत ढाकणे, मीराताई सानप, मंगला झगडे, प्रियंकाताई द्विवेदी, रोहिणी कुरणे, सुनीता काळोखे, सविता क्षीरसागर, तालुका मंडल यांच्या सर्व पदाधिकारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
आज भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश राज्य परिषदेवरती सन्माननीय बंडूनाना भाबड व श्रीमती सविताताई कोठुरकर यांची राज्याच्या प्रदेशाध्यक्षांच्या वतीनं त्यांची राज्य परिषदेवरती निवड झाली. त्याबद्दल सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. व्यक्तिगत माझ्या कुटुंबियाच्या वतीनं सुद्धा त्यांचं मी स्वागत करतो. तसेच त्यांना भावी वाटचालीसाठी मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
तीस सेकंदाचा आटपली हो.
बोल.
भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्र राज्य परिषदेवर बंडूनाना भाबड आणि सविताताई कोठुरकर या दोघांची नेमणूक करण्यात आली. खरं तर ही जी राज्य परिषद आहे या परिषदेचे सदस्य महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि मंत्री यांच्या मांडीला मांडी लावून बसतात. सिन्नर तालुक्याचं भाग्य आहे की सिन्नर तालुक्यातला एक ढाण्या वाघ आणि सिन्नर तालुक्यातली एक जबरदस्त इच्छाशक्ती असलेली महिला हे दोघंही राज्य परिषदेवर गेलेले आहेत. मी सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने या दोघांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. या दोघांच्याही हातून सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळेल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. आज गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून शहर मंडळाचे अध्यक्ष सज्जन माऊली सांगळे यांनी आजचा उपक्रम घडवून आणला. या दोघांचाही सत्कार भारतीय जनता पार्टीच्या अनेक कार्यकर्त्यांच्या वतीने घडवून आणला. मी सज्जन माऊलीचे आभार मानतो. पुन्हा एकदा या दोघांचेही मनापासून कौतुक, आभार. या दोघांनी पक्षाच्या कार्यकर्त्यांना न्याय द्यावा एवढीच अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद.
अध्यक्ष इकडे या.
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने दोन्ही सत्कार मूर्ती माननीय श्री बंडू नानाजी भाबड आणि सविताताई कोठुरकर यांचा आज राज्य परिषदेवर सदस्य म्हणून निवडून नेमणूक करण्यात आली. त्याबद्दल आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचं सगळ्यांचं स्वागत या, या आत्ता इथं केलेले आहे आणि त्यांचं त्या पदाला ते आमच्या सिन्नरला आज खरोखर गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्यांची इथं सत्कार झाला, ते आम्हाला खरं गुरुस्थानी लाभले आहे आणि इथून पुढे ते आम्हाला असे मार्गदर्शन करतील आणि पुढे येणाऱ्या इलेक्शनला ते मदत त्यांची खूप चांगली मदत आम्हाला होईल. त्या दृष्टीने त्यांनी आम आम्हाला सहकार्य करावं एवढी मी विनंती करतो आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने असं म्हटलं जातं, गुरुपौर्णिमा ही गुरूंसाठी आपण साजरी करतो. त्याप्रमाणे सिन्नर सिन्नरच्या वतीने महाराष्ट्र राज्य परिषद भाजपा यावर माननीय सविताताई कोठुरकर व बंडूनाना भाबड यांची एक गुरु म्हणून सिन्नरच्या वतीने जी निवड झाली आणि त्यांचा सत्कार आज आपण गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने इथं केलेला आहे. खरंच असं म्हटलं जातं, गुरुबिन ज्ञान नाही, गुरुबिन गती नाही, गुरुबिन कार्य सवारे, गुरु ही तारे, गुरु ही सवारे. त्यामुळं पूर्ण भाजप भाजपाच्या वतीने की आणि सर्व महिला भगिनींच्या वतीने मी या सर्वांचं अभिनंदन आणि स्वागत करते आणि त्यांनी असेच आपल्या भारतीय जनता पार्टीच्या उभे एका गुरुप्र मागे गुरुप्रमाणे उभे राहावे ही त्यांना विनंती करते. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्य परिषदेवरती कोठुरकर मॅडम आणि बंडूनाना भाबड यांची निवड झाली. त्यांची आमच्या ग्रामीण भाजप परिवारातर्फे मी त्यांचं स्वागत करतो आणि यांच्या हातून समाजाची आणि पूर्णच कार्यकर्त्यांची सेवा घडो हीच इच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी सन्माननीय बंडूनाना भाबड आणि सन्माननीय सविताताई कोठूरकर या दोघांचा सत्कार आपल्या मंडळाचे अध्यक्ष सजनभाऊ सांगळे यांच्यातर्फे या ठिकाणी हा करण्यात आला. सर्व भाजपमार्फत हा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. खरं तर या ठिकाणी आपल्या ज्या भावना आहे या महाराष्ट्र पातळीवरती पोहोचवण्यासाठी सक्षम असं कोणतंही माध्यम नव्हतं. कोणाला सांगायचं, कोणाला बोलायचं, कोणाला काय करायचं याची या ठिकाणी सगळे कार्यकर्ते अनभिज्ञ होते. परंतु आता आता लक्षात आलं की आपल्या भावना जर त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या तर ते निश्चितपणे महाराष्ट्र पातळीवरती आपल्याला या ठिकाणी ज्ञान जे आहे किंवा जे या ठिकाणी मार्गदर्शन आहे हे मार्गदर्शन या ठिकाणी प्राप्त करून देतील. मी या दोघांना आत्ताच या ठिकाणी सांगतो का सिन्नर नगरपालिकेच्या दृष्टिकोनातून सविताताई कोठूरकर यांनी काम करावं आणि बंडू नानांनी या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये जोरदार मुसंडी मारावी, अशा या दोघांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आषाढी गुरु गुरुपौर्णिमा आणि व्यास पौर्णिमा या दिवसाचं औचित्य साधून आपल्या महाराष्ट्र राज्याच्या परिषदेवर आपल्या सिन्नर तालुक्यातील दोन तज्ज्ञ आणि एकदम राजकारणामध्ये मुसंडी मारलेले आपले बंडूनाना भाबड आणि सविताताई कोठूरकर या दोन नेत्यांची राज्य परिषदेच्या समितीवर सदस्य म्हणून निवड झालेली आहे. त्यामुळे आपल्या शहराचे मंडलाध्यक्ष सजनजी सांगळे यांनी आणि भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुका सर्वांच्या वतीने आज सत्कार मूर्ती म्हणून त्यांचा सत्कार सर्वांच्यातर्फे करण्यात आला आणि त्यांच्यावर आज आपल्या भारतीय जनता पार्टी पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी आणि जिल्हाध्यक्ष श्री सुनीलजी बच्चाव सर यांनी खूप मोठी जबाबदारी टाकलेली आहे आणि मला त्यांच्याकडे ह्या दोन नेत्यांकडे बघून मला मला पूर्ण खात्री आहे का ते सिन्नर शहराचा आणि सिन्नर तालुक्यामध्ये पूर्ण भाजपमय करून टाकतील आणि यशस्वी असं भाजपचं कार्य करतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येस, निवड महाराष्ट्र राज्य, राष्ट्रीय पातळी, राष्ट्रीय नाही, राज्य पातळी.
बर, नमस्कार. आज गुरुपौर्णिमा, गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आज बंडूनाना भाबड आणि माझी महाराष्ट्र राज्य परिषदेवर निवड झालेली आहे. तरी मी आमच्या ज्येष्ठ नेत्यांचे देवेंद्र फडणवीस साहेब तसेच बावनकुळे साहेब आणि न नवीनच निर्वाचित निर्वाचित रवींद्र मा चव्हाण साहेब यांचीही मनापासून आभार मानते.
रवींद्र चव्हाण.
आम्हाला जी संधी दिली तिचं आम्ही सोनं करू आणि आमच्या सिन्नरला ज्या अडचणी असतील त्या दूर करण्याचे आम्ही प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके, आता पण घेत बसू नका, मुद्द्यावर बोला.
नाही. नमस्कार. दोन दिवसापूर्वी माझे आणि सविताताई कोठूरकर यांची सिन्नर भारतीय जनता पार्टी आणि सिन्नर शहर मंडल आणि नाशिक जिल्हा भारतीय जनता पार्टी यांनी विश्वास टाकून आमची महाराष्ट्र राज्य भाजपच्या परिषदेवरती दोघांची निवड केली.
हे निवड झाल्याचा मनस्वी आनंद सगळ्या भाजप कार्यकर्त्यांना झाला. त्या माध्यमातून सिन्नर मंडलचे अध्यक्ष सजन सांगळे, त्यांचे सगळे सहकारी, तालुका सर्व मंडलचे अध्यक्ष आणि त्यांचे भाजपचे सर्व पदाधिकारी सहकारी, सगळ्या महिला भगिनी आणि तालुक्यातले ज्येष्ठ नेते या ठिकाणी भाऊसाहेब शिंदे असतील, हांडेसर असतील, तालुका प्रभारी या ठिकाणी बाबूजी असतील, या सर्वांनी या ठिकाणी एकत्रित येऊन गुरुपौर्णिमेचा मुहूर्त या ठिकाणी साधून या ठिकाणी आमचा सन्मान केला, सत्कार केला. खरं म्हणजे ही जबाबदारी आमच्यावर त्यांनी तालुक्याची टाकली. निश्चितपणाने आम्ही दोघंही बी, सविताताई आणि मी, या तालुक्यातल्या भाजप पक्षाला बळकटी कशी मिळेल, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना या ठिकाणी ताकद देऊन उभं कसं करता येईल यासाठी त्यांनी जी जबाबदारी टाकली ती निश्चितपणाने महाराष्ट्र लेवलपासून जिल्हा जिल्हा लेवलपर्यंत पार पाडू. तळागाळामध्ये भाजप पक्षाचा कार्यकर्ता निर्माण करण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्याला ताकद देण्याचा प्रयत्न करू, एवढंच या निमित्ताने सांगतो. जिल्ह्याचं, तालुक्याच्या आणि प्रदेशच्या सर्व पदाधिकाऱ्यांची ही संधी आम्हा दोघांना दिल्याबद्दल या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.